लाईव्ह सुरू झालेला आहे.
सुरू करायचं? नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी रुपाली कापसे तुमचे सर्वांचे आजच्या हॅलो कृषीची शेतीशाळा या कार्यक्रमात मनापासून स्वागत करते. शेतकऱ्यांच्या मनात शेतीविषयी अनेक प्रश्न असतात आणि या प्रश्नांचे वेळोवेळी समाधान करणे गरजेचे असतो. परंतु या शेती विषयाचा विस्तार खूप मोठा आहे आणि प्रत्येक हंगामानुसार आणि प्रत्येक पिकानुसार वेगवेगळी माहिती त्या त्यावेळी शेतकऱ्यांना मिळाली तर या माहितीचा ते शेतीत नक्कीच अवलंब करतात. हे लक्षात घेऊनच आम्ही आजपासून हॅलो कृषीची शेतीशाळा या कार्यक्रमाला सुरुवात केली. शेतकऱ्यांना फायदा होतो का? तर शेतकरी मित्रांनो, मी जे सांगणार आहे ते तुम्ही एकदा ऐका, म्हणजे कदाचित तुम्हीच ठरवू शकाल की यामुळे फायदा होतो की नाही. शेतकऱ्यांना नेहमी असं वाटते की त्यांना शेतीतून मिळणाऱ्या उत्पादनात एक सातत्य असायला हवंय. पण हे आता शेतीची मूळ आहे माती आणि या मातीतूनच पिकांना आवश्यक असे अन्नद्रव्य आणि पाण्याचा पुरवठा होतो. आता या मातीचे आरोग्यच बिघडले असेल तर शाश्वत उत्पादन मिळणार कसे? आता एक सोपं उदाहरण तुम्हाला सांगते की तुमच्याकडे गाई किंवा म्हैस असेल तर तिने जास्तीत जास्त दूध द्यावं, चारा खाऊ घालता, खनिज पदार्थ खाऊ घालता, बरोबर आहे ना? मग असं समजा की आपली शेतीसाठी ही माती म्हणजे दुभती गाय आहे आणि तिने चांगले उत्पादन देण्यासाठी तिचे आरोग्य चांगले राहणे गरजेचे आहे. आणि मातीचे आरोग्य तपासण्याचा सर्वात लक्षात आलं असेल की आपण वेगवेगळे घटक तपासतो. माती परीक्षण म्हटलं की मातीत असणारे सूक्ष्म, मुख्य आणि दुय्यम अन्नद्रव्ये किती प्रमाणात आहे हे आपल्याला कळते. तसेच जमिनीची जलधारणा क्षमता, सेंद्रिय कर्बाचे प्रमाण, मातीची क्षारता म्हणजेच मातीत किती प्रमाणात क्षार म्हणजे मातीचा सामू, ज्याला आपण मातीचा पीएच सुद्धा म्हणतो. तर हे सगळे जे घटक आहेत ते का बरं शेतीसाठी महत्वाचे आहे हे जर तुम्ही एकदा ऐकून घेतलं तर तुम्हाला नक्कीच जाणवेल की माती परीक्षण का बरं माती आहे त्याची पाणी धरून ठेवण्याची क्षमता जास्त असेल, म्हणजे तुमची माती जास्त वेळ काळासाठी पाणी धरून ठेवत असेल, तर एखादी वेळेस कमी पाऊस झाला किंवा पावसात खंड पडला तरी अशा वेळी माती टिकून राहिलेल्या ओलाव्यामुळे पिकांना पाणी उपलब्ध होते. कशावर अवलंबून असते? तर ते अवलंबून असते मातीत असणाऱ्या सेंद्रिय घटकावर. या सेंद्रिय घटकालाच आपण सेंद्रिय कर्ब आणि इंग्लिशमध्ये ऑर्गॅनिक कार्ब असे सुद्धा म्हणतो. मातीत जास्त असते, पण मग हे प्रमाण ठरवायचे कसे? तर यासाठी तुम्हाला माती परीक्षण करणे गरजेचे आहे. समजा तुमच्या मातीत सेंद्रिय कर्बाचे प्रमाण 0.7% पेक्षा जास्त असले तर अशी माती तुम्हाला योग्य समजावी लागते. आता मातीतील सेंद्रिय कर्ब हे जरी तुम्हाला माहित असेल की किती टक्के चांगले असते, जास्तीत जास्त गांडूळ खत, शेणखत, कंपोस्ट खत आणि हिरवळीचे खत यांचा वापर केला तर हे सेंद्रिय कर्बाचे प्रमाण वाढण्यास मदत होते. आहे की नाही सोपी पद्धत? आता दुसरा जो घटक आहे माती परीक्षणाचा ते म्हणजे मातीची क्षारता. खूप जण त्याला विद्युत वाहकता म्हणतात. मातीची क्षारता म्हणजे काय? तर मातीत विरघळलेल्या क्षारांचे प्रमाण किती आहे, तर हे याच्यासाठी मातीची क्षारता तपासली जाते. आता मातीची क्षारता जर 1 पर्यंत असेल तर उत्तम, पण ती 1 पेक्षा जास्त असेल तर अशी माती अयोग्य समजली जाते. तुम्हाला एक आहे तर ती जास्त खोलपर्यंत जात नाही, पण जी आपली फळबागाची पिके आहेत, फळबाग, तर त्याची मुळे खाली खोलवर जातात. तर काही वर्षांनी जेव्हा जर तिथे क्षाराचा एक जर थर साचलेला असेल जमिनीमध्ये तर ती मुळे खोलवर घेत नाही आणि मग 4-5 वर्षांनी तुम्हाला तुमच्या फळबागेचे उत्पादन कमी मिळायला लागते. यावरून लक्षात येते की क्षारांचे प्रमाण शोधणे किती गरजेचे आहे. तिसरा जो घटक आहे आपला पुढचा तो आहे मातीचा सामू, म्हणजे त्याला आपण pH असे म्हणतो. पीक मातीतील अन्न घटक, तुम्हाला माहिती आहे मातीचा सामू जर 6.5 ते 7.5 असेल तर मातीतील अन्न घटक उत्तमरित्या शोषून घेतल्या जातात आणि त्यातल्या त्यात हा 7 हा सर्वात आयडियल म्हणजे ती आम्लधर्मीय असेल आणि 7.5 पेक्षा जास्त असेल म्हणजे जी अल्कली धर्मी, तर अशा पिकांना मातीतील अन्न घटक शोषून घ्यायला थोड्या अडचणी निर्माण होतात. तर जमिनीचा सामू पण योग्य करण्याचे काही उपाय असतील, हो नसेल की तुमची माती आम्लधर्मी आहे की अल्कली धर्मी आहे, तर त्याच्याशिवाय तुम्ही त्याच्यावर उपाय कसे करणार? तर मी तुम्हाला एक सांगते, जर तुम्ही माती परीक्षण केलात आणि तुमचा जमिनीचा सामू 6.5 पेक्षा कमी असेल तर किंवा डोलोमाइट यांचा वापर करावा लागतो. म्हणजे 6.5 पेक्षा जर जास्त कमी असेल तर वाढवण्यासाठी, पण त्यात जर विम्ल जमिनी असेल म्हणजे ज्याचा सामू 7.5 पेक्षा जास्त असेल तर तो आपल्याला कमी करावाच लागते. त्यासाठी जिप्सम, गंधक यासारख्या पदार्थांचा वापर, यासारखी जी हिरवळीची पिके आहेत ती फुलावर येण्या अगोदर जमिनीत गाडून टाकावी, यामुळे सुद्धा जमिनीचा सामू कमी होण्यास मदत होतो. आहे की नाही ही महत्वाची आणि खूप उपयुक्त अशी माहिती. तिसरे काही आणि सर्वात महत्वाचे घटक जे असतात आपल्या मातीमध्ये मॅग्नेशियम आणि गंधक यासारखे दुय्यम तसेच लोह, जस्त, तांबे, मंगल इत्यादी सूक्ष्म अन्नद्रव्यांचे प्रमाण असते. आता या द्रव्यांचे मातीत असणारे प्रमाण जाणून घेऊन जर पिकांना काही प्रमाणात खते दिली तर करतात ना की पिकांना सरसकट खत देतात किंवा शेजारच्या शेतकऱ्यांनी एवढी खते दिली तर आपण आपल्या पिकाला तेवढीच खते द्यावी म्हणून ती सरसकट ती खते टाकली जातात. पण यामुळे तुम्हाला माहिती आहे का पिकांचे नुकसान तर होतेच, पण तुमचा उत्पादन खर्च सुद्धा वाढतो. मध्ये जर नत्राचे प्रमाण जास्त असेल आणि तुम्ही नत्रयुक्त खते जरी तरी दिली त्याला जास्त प्रमाणात, तर अशा वेळी पिकांवर रस शोषक किडींचा प्रादुर्भाव जास्त प्रमाणात वाढतो. म्हणजे गरज नसताना तुम्ही नत्रयुक्त खते दिली आणि द्रव्ये खूप कमी प्रमाणात असतात, त्यामुळे काय होते ना की पिके ही जमिनीतील पाणी आणि अन्नद्रव्ये शोषून घेत नाही, त्यामुळे ती जर तुम्ही वाढवून दिली नाही तरी पिकांचे नुकसानच होणार आहे. या सर्व कारणे जी आता मी तुम्हाला किती गरजेची आहे. आता खूप जणांना असा प्रश्न पडतो की माती परीक्षण करण्यासाठी मातीचे नमुने केव्हा घ्यावे? तर सोपं आहे, तुम्ही जर प्रत्येक हंगामापूर्वी पिकाच्या नियोजनासाठी गरजेप्रमाणे आपली पिकं निघालेली असतात आणि जमीन मोकळी असते, त्यावेळी जर लागवडी अगोदर माती परीक्षण केले तर अन्नद्रव्य पुढे जे आपण पीक घेणार आहोत त्यांना किती प्रमाणात अन्नद्रव्य लागणार आहे हे सुद्धा आपल्याला कळते आणि त्यानुसार आपण खतांची मात्रा पिकामध्ये मातीचे नमुने घ्यावे लागते. काही हरकत नाही, अशा पिकामध्येही मातीचे नमुने घेता येतात, पण त्यासाठी दोन ओळीतील जे मातीचे नमुने आहे ते घेणे गरजेचे असते. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे यावर थोडं प्रत्येकाचं मत वेगवेगळे, कमीत कमी 3 महिन्यांनी मातीचे नमुने घ्यावे. जर तुम्ही असा विचार करत असाल की 7 दिवसा अगोदर किंवा काल आपण खते दिली आणि लगेच दुसऱ्या दिवशी मातीचे नमुने घेणार, तर हे फार चुकीचे आहे. कमीत कमी तुम्हाला 1 महिना तरी थांबावं लागेल आणि त्याच्यानंतर मातीचे नमुने घ्यावे लागेल. आता दुसरा एक प्रश्न नेहमी सर्वांना पडतो की मातीचा नमुना कुठल्या जागेतून घेऊ नये. तर या बाबतीत खूप म्हणजे प्रत्येकाने माहिती दिली आहे, पण तरी मी एक सांगते तुम्हाला की तुमच्या जर शेतामध्ये झाड असेल आणि त्या झाडातील नमुना म्हणून घेऊ नये. दुसरं म्हणजे तुमच्या शेतातून जर पाण्याचं पाट जात असेल तर त्याच्या आजूबाजूची जमीन माती परीक्षणासाठी वापरू नये, नमुना वापरू नये. शेतबांधाच्या कडेचा म्हणजे खूपदा असं होते की आपण शेतामध्ये तण नियंत्रण अन्नद्रव्य जमिनीत असतात, पण शेतबांधाच्या कडेला काय होते ना की त्याच्यामध्ये तण उगवलेले असतात आणि हे तण बांधावरचे किंवा आजूबाजूचे अन्नद्रव्य शोषून घेतलेले असतात त्यांनी. त्यामुळे जेव्हा तिथली माती वापरतो त्यामुळे साहजिकच आपल्याला ते की शेतबांधाच्या कडेला सोडून मातीचे घ्यावे. तिसरं म्हणजे काही काही वेळेस शेतामध्ये खताचा ढिगारा असतो किंवा जनावरे बांधलेली असतात, अशा जागची मातीचा नमुना घेऊ नये, कारण खताचे ढिगारे जर असेल तर त्याच्यामुळे तुमच्या आणि जनावरे बांधतो तर त्याच्यामध्ये त्यांनी जे मलमूत्र केलेलं असते त्याचा फरक तुमच्या रिपोर्टमध्ये येऊ शकतो. आणि सर्वात महत्त्वाचा म्हणजे मातीचा नमुना नेहमी वाळलेल्या जमिनीचाच घ्यावा, ओल्या मातीचा नमुना घेऊ नये. आता सर्वात महत्त्वाचं, कुठल्या जागेवरून मातीचा नमुना घेऊ नये. ती जागा सोडली की तुमच्या शेतामध्ये जी मधली जागा असते, तर जसं तुमचं जर 1 एकराचं शेत असेल तर त्या जर माती नमुना घ्यायचा असेल तर मधली जी जागा आहे त्याच्यामध्ये नागले की पहिल्या ठिकाणी जाऊन वरचा 2 ते 3 इंचाचा मातीचा थर काढा. आता हा मातीचा थर काढला की तिथे व्ही आकाराचा 9 इंच खोलीचा खड्डा खोदून घ्यायचा. आता ही खड्डा खोदताना जी माती जमा काढावी आणि नंतर ते व्ही आकाराचा जो खड्डा आहे त्याला जी माती आहे बाजूने त्याला खरवडून जी माती येते ती आपण नमुन्यासाठी वापरतो. पण ही माती काढताना लाकडाचा दांड्याचाच वापर करायचा लाकडाच्या, कारण चुकूनही लोखंड किंवा वस्तू त्यातून 1-1 किलो माती गोळा करायची आणि अशा 6 ठिकाणाहून 6 किलो माती गोळा झाली की ती शेताच्या मध्ये एका गोणपाटावर चांगली मिसळून घ्यायची. गोणपाटावर मिसळताना त्यात काही दगड किंवा काही कचरा असेल तर ती पसरायची माती, म्हणजे त्याला असं गोलाकार असं भाकरीसारखा आपण हे द्यायचा, शेप द्यायचा, आकार द्यायचा. आता या त्याचे 4 भाग करायचे. हे भाग कसे करायचे तर सरळ चिन्ह असतो ना आपला अधिकचा तो काढून वेगळा करायचा आणि 2 उरलेले भाग परत एकत्र करायचे आणि ते चांगले मिसळायचे. चांगले मिसळून झाले की परत एकदा गोलाकार गोलाकार पसरवून त्याचे 4 भाग करायचे. परत तीच कृती करायची, म्हणजे त्याला अधिकच्या याच्याने 4 भाग करायचे, समोरासमोरामध्ये मिक्स करायचे. जोपर्यंत अर्धा किलो माती आपल्याला मिळत नाही तोपर्यंत ही पद्धत चालू ठेवायची. शेवटचा अर्धा किलोचा जो नमुना मिळतो तो आपण कापडी पिशवीत भरून जवळच्या शासकीय, तर शेतकरी बंधूंनो तुम्हालाही कळलंच असेल की कशा प्रकारे करायचे. पण खूपदा शेतकऱ्यांना प्रश्न पडतो की मातीचे नमुने पाठवताना पाकिटावर कोणत्या गोष्टी नमूद करायच्या. शेतकरी त्यांचे नाव, त्यांचे गाव, त्यांचे तालुका ही माहिती देतातच, पण याच्या व्यतिरिक्त जे क्षेत्र, आधी घेतलेले पीक आणि तुम्ही कुठले पीक घेणार आहात ते तर नक्कीच करायचं, लिहायचं, त्या पिकाचे नाव आणि नमुना घेतल्याची तारीख. आता तुम्हाला खूप जणांना प्रश्न पडला असेल की नंतर तुम्ही जे पीक घेणार आहात सॅम्पल किंवा मातीचा नमुना तपासणीसाठी पाठवता तर तेव्हा तुमचा एक रिपोर्ट येतो. त्यांनी तुमचा मातीचं जेव्हा परीक्षण करतात तेव्हा अहवालानुसार तुम्ही कोणते पीक घेतले आणि कोणते पीक घेणार ही माहिती त्यांच्याकडे असते. त्यामुळे तुम्ही जर नलासाठी योग्य आहे की नाही हे तपासतात आणि जर ती योग्य असेल तर ठीक, पण जर योग्य नसेल तर त्याच्यानुसार तुम्हाला काय वेगळे प्रयोग करावे लागेल. म्हणजे खत, जर खताचे प्रमाण कमी असेल तर शिफारशीपेक्षा खूपदा असं होते की जास्त खत टाकावं लागते, पण ऑलरेडी काही पुढच्या पिकासाठी ही सगळी माहिती शिफारशीप्रमाणे तुम्हाला येते. आता शेतकरी बंधूंनो, हे सगळे ऐकल्यावर तुमच्या लक्षात आलेच असेल की माती परीक्षण खरंच शेतकऱ्यांसाठी फायद्याचे आहे. आता मला विश्वास आहे की तुमची असेल तर तुम्ही आम्हाला नक्की लिहून पाठवा, आपण तुमचे प्रश्न घेऊया.
नमस्कार, मी ओमकार. तुम्हाला आजचा जो सेशन आहे तो कसा वाटला ते पण सांगा आणि तुमचे जर काही प्रश्न असतील तर ते खाली कमेंटमध्ये सांगा, म्हणजे जेणेकरून आम्हाला त्याची उत्तरं व्यवस्थित देता येतील.
थोडा कव्हरेजचा प्रॉब्लेम आहे ओमकारकडे, त्यामुळे मी शेतकरी बंधूंना सांगते की तुमचे काही प्रश्न असेल तर आम्हाला कमेंट बॉक्समध्ये लिहून सांगा. आणि
एक क्वेश्चन दिसतोय मला की उभ्या पिकात मातीचे नमुने घेऊ शकतो का? मॅडम जरा उत्तर द्या.
उभ्या पिकात मातीचा नमुना घेता येतो का? आवाज येतोय?
पुन्हा एकदा क्वेश्चन असा होता की उभ्या पिकात, हॅलो, आवाज येतोय का?
मला वाटतं थोडं
जरा कमेंट करून सांगा जरा.
कव्हरेजचा प्रॉब्लेम आहे, तर नमुना घेऊ शकतो का?
ओके. प्रश्न असा होता की उभ्या पिकामध्ये आपण मातीचे नमुने घेऊ शकतो का?
तर हो, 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 नक्की. मी अगोदर सांगितल्याप्रमाणे उभ्या पिकामध्येही मातीचा नमुना घ्यायचा आणि ती माती ओलसर नसावी. आणि सर्वात महत्वाचं म्हणजे 1 महिना अगोदर त्या मातीला खत दिलेले नसावे. म्हणजे खत दिल्यानंतर 1 महिन्यापर्यंत तरी तुम्ही कमीत कमी तुम्ही त्या मातीचे.
हॅलो.
हॅलो, हा
हा, पुढचा असा क्वेश्चन होता की आपला जो पीएच मेंटेन कसा करायचा, म्हणजे आपला जो जमिनीचा सामू असतो तो मेंटेन कसा करायचा असतो.
बोला.
आवाज येतोय का? हॅलो.
हा, मध्ये मध्ये होतोय पण तरी कंटिन्यू कर, म्हणजे मध्ये येतोय.
थोडासा आमच्याकडे रेंजचा थोडासा इश्यू असल्यामुळे कदाचित हा सगळा टेक्निकल प्रॉब्लेम येतोय. आवाज येतोय मॅडम?
बरं, हा आता येतोय, बोल.
शेतकऱ्यांचा असा प्रश्न होता की आपली जी जमीन असते त्याचा तो सामू म्हणजे पीएच तो एकंदरीत नियंत्रित कसा ठेवायचा?
परत एकदा सांगाल प्रश्न?
हॅलो, आवाज येतोय मॅडम? हॅलो. शेतकऱ्यांचा असा प्रश्न होता की
हा, परत एकदा प्रश्न सांगा.
शेतकऱ्यांचा असा प्रश्न होता की आपली जी जमीन असते त्या जमिनीचा पीएच जो आपला सामू असतो तो नियंत्रित कसा करावा, म्हणजे जेणेकरून सगळ्या शेतकऱ्यांना त्याचा उपयोग होईल. हॅलो.
लिहून पाठवू शकता, म्हणजे मी तुमच्याकडे कव्हरेजचा प्रॉब्लेम असेल तर प्रश्न लिहून पाठवा, म्हणजे मला
कमेंटमध्ये रीड करू शकतो आपण. क्वेश्चन्स आलेले आहेत शेतकऱ्यांचे. संतोष गुरव नावाचे शेतकरी.
उभ्या पिकात मातीचा नमुना घेऊ शकतो का? हो सर, मी आताच याचं उत्तर दिलेलं आहे की उभ्या पिकात मातीचा नमुना घेऊ शकतो.
येस.
पिकाला खत दिलेलं नसावं आणि 2 ओळीमधील मातीचा नमुना हा वापरावा आणि ती जागा ओलसर नसावी तर कोरडी असावी.
पुढचा असा प्रश्न होता की आपलं पीएच, आपल्या जमिनीचा पीएच तो नियंत्रित कसा करावा?
आता मातीचा पीएच म्हणजे सामू कसा नियंत्रित करावा?
येस, अगदी बरोबर.
तर मी तुम्हाला सांगते, जसं तुमच्या जमिनीचा वाढवावा लागणार आहे, तो वाढविण्यासाठी चुनखडी किंवा डोलोमाइट यांचा शेतात वापर करावा. पण जर तुमची जमीन विमला असेल, म्हणजे तिचा 7.5 पेक्षा जास्त असेल तर तो. आणि दुसरा सोपा उपाय म्हणजे ताग, ढेंचा किंवा शेवरी यासारखी जी हिरवळीची पिकं आहेत ती जमिनीत लावावी आणि फुलावर येण्या अगोदरच ती जमिनीत गाडली तर त्याच्यामुळे सुद्धा जमिनीचा सामू कमी होतो. उघडच ठेव. हॅलो, आवाज येतोय?
पुढचा असा एक इंस्टाग्राम वरून प्रश्न आलेला आहे की हलक्या जमिनीत कोण, हॅलो, आवाज येतोय?
शेतकरी बंधू, हा हा, आता येतोय.
इंस्टाग्राम वरून एक क्वेश्चन आला होता की हलक्या जमिनीत कोणती पिके घेऊ शकतो? हॅलो, आवाज येतोय मॅम तुम्हाला?
हा, मध्ये मध्ये कट होतोय, म्हणजे आवाज असं हे होतोय. आता येतोय, बोला.
हा, क्वेश्चन असा होता की हलक्या जमिनीत कोणती पिके घेऊ शकतो आपण? हॅलो,
हा, एक प्रश्न आलेला आहे संतोष
आवाज येतोय मॅम तुम्हाला? येस.
यांच्याकडनं, जर पावसाळ्यात जर आपल्याला माती परीक्षण करायचे लागवडीपूर्वी आणि ती जमीन असू नये, म्हणजे ओली असू नये, ते वाळलेली असली त्या मातीचंच माती परीक्षण करता येतं. त्यामुळे शक्य असल्यास पावसाळ्यापूर्वी किंवा पूर्वीचं पीक घेण्याऐवजी, त्याच्यामुळे काय होणार ना की तुम्ही नंतर कुठले पीक घेणार आहे त्यासाठी खत व्यवस्थापन किंवा अजून काय पिकाचे व्यवस्थापन करावे लागते, या सगळ्या गोष्टी तुम्हाला माहीत होऊ शकतात, म्हणजे सुरुवातीलाच माहीत होतात. त्यामुळे शक्य.
हॅलो, आवाज येतो मॅम? हॅलो.
हा हा.
अजून एक क्वेश्चन दिसतोय मला की कोणत्या मातीत कोणते पीक घ्यायचं असतं, म्हणजे असा एक क्वेश्चन आलाय.
एक प्रश्न आहे की कोण सांगितलं तुम्हाला की तुमच्या जर मातीचा पीएच हा 6.5 पेक्षा कमी असेल, म्हणजे तुमची जमीन जर आम्ल असेल तर अशा माती किंवा तुमच्या मातीचा जर पीएच 7.5 पेक्षा जास्त असेल, म्हणजे तुमची माती विम्लधारी असेल, तर अशा विम्लता सहन करणाऱ्या पिकांमध्ये बीट, साधारण आम्ल किंवा थोड्या प्रमाणात विम्ल दोन्ही सिच्युएशन सहन करू शकतात, परिस्थिती सहन करू शकतात. तर अशी जी जमीन असेल की ज्याच्यामध्ये थोड्या प्रमाणात आम्ल आहे आणि थोड्या प्रमाणात विम्ल आहे, तर अशा जमीन सोयाबीन, टोमॅटो, गाजर, कोबी, वाटाणा, चवळी.
हॅलो. हॅलो, आवाज येतो मॅम?
हा, आता येतोय.
अजून एक शेतकऱ्यांचा असा प्रश्न होता की जर आपल्याला माती परीक्षण प्रयोगशाळा जर स्वतः टाकायची असेल. हॅलो.
आवाज, हा बोला.
शेतकऱ्यांचा असा प्रश्न होता की समजा जर आपल्याला माती परीक्षण शाळा आपल्याला स्वतःला टाकायची असेल, म्हणजे व्यवसाय निर्मित करायचा असेल तर त्यासाठी शासनाकडून अनुदान वगैरे काही मिळतं का या संदर्भात?
हॅलो, आवाज येत नाहीये? एका शेतकऱ्यांनी प्रश्न विचारलेला आहे की माझी जमीन हलकी आहे तर मी तर शेतकरी बंधूंनो, जर तुमची पीक हलकी असेल म्हणजे तिची गुणवत्ता जर चांगली नसेल तर त्याच्यामध्ये तुम्ही भाजीपाला पिके जसं गाजर, मुळा, बीट यासारखी पिके, तसेच मटार आणि सोयाबीन यासारखी शेंगाची पिके सुद्धा घेऊ शकतो. हॅलो.
हॅलो, आवाज येतोय?
हा,
ओके. अजून कुणाचे काही प्रश्न असतील तर विचारा, किंवा मग आपण जर क्वेश्चन जर येत नसतील तर हा आजचा वेबिनार, आजचा लाईव्ह इकडे संपूयात असं मला वाटतंय, कारण थोडासा टेक्निकल इश्यू आलाय, त्याच्यामुळे रेंज प्रॉब्लेम आहे, त्याच्यामुळे कदाचित तो आवाज कट होतोय.
आता टेक्निकल प्रॉब्लेम आहे.
आपण तुमचे जर काही क्वेश्चन्स असतील तर आम्हाला कमेंट्स मध्ये पण सांगा, प्रश्नांची नक्की उत्तर देण्याचा आम्ही प्रयत्न करूयात.
बरोबर.
आणि दुसरी गोष्ट, हा वेबिनार, आजचा लाईव्ह वेबिनार शेतीशाळा ही तुम्हाला कशी वाटली ते आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि अशाच प्रकारचं नवीन नवीन विषय आणि नवीन नवीन चर्चा आपण दर शनिवारी रोज संध्याकाळी दर शनिवारी 6 ते 7 या दरम्यान घेणार आहोत. आजचा तुम्हाला जो वेबिनार कसा वाटला ते मला कमेंट करून नक्की सांगा. सो भेटूयात पुढच्या शनिवारी नवीन विषयासोबत, नवीन चर्चेसोबत. Thank you.